कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सर्व. मी आले आहे आमच्या काकींच्या परसात. आली दिवाळी. दिवाळी. चल पटकन रेडी हो, चल. शूज घाल.
यो काय?
चॉकलेट.
आला तुम्ही ॲक्च्युली. हे पण दाखव झाली हो तुला.
तिकडे बघ, ते आतून काय घेतले. ओय, तिकडे काय घेतले बघ.
कोणाला पाहिजे?
काय बोलते?
एक काम कर. होय ना.
Where are we going? Where are we going? मोरबेच्यात तू काय? कुठे आहे मोरबेच्यात तू? कुठे आहे? कुठे आहे? त्यांना विचारा कुठे जायचे. हा का? बसा. हे लावा रे हॅपी बर्थडे. ये. Happy birthday, happy birthday. ती कोण आहे? माव आहे. हॅपी बर्थडे कोणाचा आहे? तुझ्या? ती तू आहेस का? किती वेळा बर्थडे करतस तू? झाला तुझा हॅपी बर्थडे आता संपला. आता काय लावता? बेबी गर्ल लावा. लागला बेबी गर्ल. Baby girl.
इंजेक्शन कोण घेणार? इंजेक्शन घेशील का तू? का घे ना थोडा, मस्त असतो. असू दे, घे. छोटी दीदी कशी घेते इंजेक्शन?
येतं इकडे.
कोणाचं घर आला? इंजेक्शन घराला, इंजेक्शन घराला. जा तू, बाय, मी नाही येत. पॉकेट मध्ये काय ठेवलंय तू? बच्चा, इकडे ये, चल बच्चा, बच्चा, ये इकडे, इकडे ये. आपण ॲनिमल्स बघूया. हे बघ ॲनिमल्स काय काय आहेत बघ animals. Tiger, lion, hippo, rhino, elephant, zebra, giraffe and rabbit. कोणते कोणते ॲनिमल्स आहेत? ये इकडे ये. इकडे ये पटकन. ए, नको, दरवाजा उघडेल पण. नको जाऊ, दरवाजा उघडेल पण. नो. डॉक्टर आहेत, डॉक्टर अंकल आहेत. डॉक्टर अंकल आहेत. डॉक्टर अंकल आहेत. आणि जर फेवरेट. ए, फिशला मारायचे नाही, चावतील ते.
कोणता फिश पाहिजे तुला? कोणता वाला? आपण घरी न्यायचं त्याला? न्यायचा घरी? कोणता वाला? बिग वाला फिश? कोणता फिश? कोणता फिश? ते पॉकेटमध्ये ठेव फिशला. पाहिजे तुला? काय पाहिजे? काय चॉकलेट नको जास्त. टिकटॅक घेऊ? टिकटॅक, टिकटॅक घेऊ का? बिस्किट नको, दुसरा बिस्किट घेऊ आपण, जिम जॅम. तो एक बिस्किट द्या, जिम जॅम. हा थांब, हा घे, बस. थांब. दे. ए इकडे बघ.
डोकं तिकडे, डोकं इकडे, डोकं इकडे, डोकं इकडे, डोकं इकडे.
डोकं इकडे. काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. डॅडा खाऊ आणायला गेलं ना, आईस्क्रीम आणायला गेलं. झोपू का डायरेक्ट?
आणि दोन्ही हात दोघं हात,
नको, थांब. काय नाही, काय नाही, नाही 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 नाही, काय नाही, काय नाही, काय नाही डॅडा, काय काय नाही, काय नाही, काय झालं, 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 झालं.
दोघं हात वर कर, हात वर कर, हात वर. दाबू द्या 2 मिनिटं. हे घे चॉकलेट घे, हे चॉकलेट घे, हे घे, हे घे, हे घे चॉकलेट घे, चॉकलेट घे, चॉकलेट घे.
चॉकलेट घे, चॉकलेट, चॉकलेट, चॉकलेट घे, चॉकलेट. Thank you बोल, बोल thank you.
तुला स्टार देऊ का? हे घे, स्टार देऊ का तुला?
घे स्टार.
हा, कुठला सांग? सगळा नाही, एक सांग कुठला, कुठला सांग, कुठला?
Which colour? एकच, एकच घ्यायचा, तुला सगळं पाहिजे असतं. एकच Pink colour
pink. चल. हात दे, हात दे.
दे आता. वाव, thank you बोल अंकलला.
त्या अंकलला, त्या हातावर बघू, त्या हातावर ब्ल्यू देतो तो, स्काय ब्लू दे. तुझा ब्लू कलरचा आहे ना, तर हात दे.
हात दे. Very good,
bus, आता रडायचं नाही.
thank you बोल.
छान.
ते तू हा डॉक्टर कसा सुई देतो, इंजेक्शन कसा देतो, कसा देतो? आणि मग रडतो कोण इंजेक्शन दिल्यावर? बुबू. बुबू रडते. कशी रडते बुबू? कशी रडते बुबू इंजेक्शन दिल्यावर?
तर आम्हाला हॉस्पिटलमध्ये ठेवून ते थोडे बाहेर गेलेत कामासाठी. आता बघूयात ते किती वेळात येतात. तोपर्यंत इथेच वेट करायला लागेल. या चल इकडे, बाहेर नको जाऊस, ये इकडे. डॅडा इकडे आहे बघ.
चल येतो, चल येतो.
हळू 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 प्यायचं.
अजून पाहिजे.
चावी टाकेल ना ती कुठे टाकून देईल बघ. किती बस चल.
चुप, बंद कर, बंद कर हे बदतमीज.
क्यों करू मैं?
मला पण पाणी, मला पण पाणी.
चाललो आपण आता. बूम कशाला?
चला पण.
काय खायला चाललो आपण?
अजिम.
काय खायला चाललो?
अजिम.
कोणता फ्लेवर?
Strawberry
Very good.
आणि चॉकलेट खायला चाल.
आणि चॉकलेट फ्लेवर. डॅडाला कोणत्या फ्लेवरचा घ्यायचा?
स्ट्रॉबेरी.
तुला?
आणि मला चॉकलेट.
ओके. चॉकलेट कडू असतो ना, डार्क चॉकलेट. आज तुला न्यायचं का आईस्क्रीम? हा, आज तुला कोणत्या आतुला न्यायचा मग? मोरब्याच्या आतुला न्यायचा, गुड्डी आतुला न्यायचा का चिव आतुला न्यायचा आईस्क्रीम?
वाटेला.
ओके, मोरब्याच्या आतुला नाही न्यायचा का? आणि संजीवनी मम्मीला
द्यायचा.
न्यायचा? ओके.
मी मला आणि टोक्या मिळून.
मिमूला चॉकलेट. ओके.
आता मी मला चॉकलेट.
मी मुला नाही चॉकलेट न्यायच्या आणि बुबुला नाही, मी मुलाच नेईल चॉकलेट.
मी मुले चॉकलेट मी.
तुला? ओके, चलो आपण आता बूम कशाला?
चला पण.
काय खायला चाललो आपण?
आजीम.
काय खायला चाललो?
आजीम.
कोणता फ्लेवर?
Strawberry
Very good.
आणि चॉकलेट काय
आणि चॉकलेट फ्लेवर. डॅडाला कोणत्या फ्लेवरचा घ्यायचा?
स्ट्रॉबेरी.
तुला?
आणि मला चॉकलेट.
ओके. चॉकलेट कडू असतो ना? Dark chocolate. आज तुला न्यायचं का आईस्क्रीम? हा, आज तुला कोणत्या आतुला न्यायचा मग? मोरब्याच्या आतुला न्यायचा, गुड्डी आतुला न्यायचा का चिव आतुला न्यायचा आईस्क्रीम?
तू
ओके. मोरब्याच्या आतुला नाही न्यायचा का? आणि संजनी मम्मीला
द्यायचा.
न्यायचा? ओके.
मी म्हणाने आणि टोके मिळवता.
मी मुला चॉकलेट. ओके.
आता मी म्हणाले चॉकलेट.
मी मुला नाही चॉकलेट न्यायच्या आणि बुबुला नाही, मी मुलाच नेईल चॉकलेट.
मी मुले चॉकलेट मी.
तुला? ओके. तुलाच देतोय अंकल, तुलाच देतोय. कोणत्या फ्लेवरचा पाहिजे? स्ट्रॉबेरी. कोणता फ्लेवर?
Creativity, sharing war. Expand our minds, open our hearts. Accept each other for who we are. We can be the peace we crave. Make our
तुम्ही कोणता मागितलं? बटरस्कॉच. कसा आवडतो मला बटरस्कॉच.
मी खाऊ का?
घे. Strawberry flavour. तुमचा हात हात.
देतो ना तुला.
सांडवतो तुझं बच्चा.
घे.
कोणाचा जास्त टेस्टी आहे? डॅडाचा टेस्टी आहे की मम्माच्या? कोणता टेस्टी आहे? मम्माचा का?
तिला वाटलं माझं आहे. घे घे. मी ना काय, तूच का ना काय, मी दुसरा घे मला काय.
हा हा हा, तुझं आहे.
तोंडा घे, पाहिजे का नको?
नका देऊ तुला.
आता नाही भेटणार. घे घे बच्चा.
हजबंडची बोलते का?
घे घे रबडी घे. Ice cream ice cream. कसली माझी आईस्क्रीम?
बरोबर.
गोल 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 चपाती, गोल गोल चपाती, गोल गोल बघा काका काय काय चपाती.
तुला यम्मी यम्मी. बच्चा, ए बच्चा, पिल्लू, बनव तर पटकन मला चपाती. काय केलं चपातीचं तू?
चपातीचा
मला चपाती पाहिजे तुझ्या आजची.
आ
काय
माझ्या ठीक आहे.
मग कोणाच्या आजची आहे? पटकन बनव तर मला चपाती, मामाला चपाती बनव पटकन.
तुला चपाती बनवू?
हा बनव पटकन. बनवा टेस्टी टेस्टी यमी यमी. हा पटकन पटकन. Very good, good girl. <laughs> बहुत कशी झाली? Wow, so beautiful.
So beautiful.
कशी आहे?
So
so beautiful.
चपाती.
काय बोलतो तू? थांब, काय देते तुम्हाला? तुम्हाला काय देतेस?